नमस्कार. आता आशीर्वाद बंगल्यात जोगतीन आलेली असते आणि जानकी बाहेर येते आणि तिला नमस्कार करून तिला हळदी कुंकू देते आणि तिची ओटी भरते. तेव्हा जोगतीन म्हणते, सगळं काही चांगलं होईल, सगळं नीट होईल, तू जे काही करते आहेस ना त्या प्रयत्नांना यश येईल. तेव्हा जानकी म्हणते, पण काय झालं असेल असं, कोणतं संकट आलं माझ्या घरावर आणि माझ्या नवऱ्यावर? माझा नवरा लवकरात लवकर निर्दोष सुटला पाहिजे. तेव्हा जोगतीन म्हणते, कसं आहे ना, आपण सगळीकडे शोधतो पण आपल्या घर शोधण्याचं राहून जातं. तेव्हा आता जानकीनेही जोगतीने जानकीला एक हिंट दिलेली असते. जानकी जोगतिनीला नमस्कार करते आणि जोगतीन निघून जाते. आता जोगतिनीचं ते बोलणं जानकीच्या कानावर पडत असतं की कसं आहे ना, आपण आपलं घर सोडून सगळं शोधतो, आपल्या घरातच नेमकं सगळं उत्तर दडलेलं असतं. आता जानकीला लगेच आठवतं, म्हणजे नाना घरात तर नसतील ना, म्हणून जानकी पूर्ण घर चप्पान चप्पा शोधते आणि ती शेवटी आउट हाऊसमध्ये जाते आणि आउट हाऊसमध्ये बघते तर काय, नानांना कोंडून ठेवलेलं असतं, नानांना बांधून ठेवलेलं असतं. ती जाऊन लगेच नानांना सोडवते, पाणी देते आणि म्हणते, नाना तुम्ही इथे? तेव्हा नाना म्हणतात, हो, मला इथे त्या सयाजीच्या गुंडांनी ठेवलं आहे, ऐश्वर्याच्या सांगण्यावरून हे सगळं करण्यात आलं आहे. तेव्हा जानकीला राग येतो. नानांना त्रास देणाऱ्या ऐश्वर्याचा काय करावं आणि काय नाही असं जानकीला वाटत असतं. आता इकडे कोर्टात केस चालू असते आणि जानकी नानांना घेऊन कोर्टात येते. जानकी नानांना म्हणते, चला आपल्याला लवकरात लवकर कोर्टात गेलं पाहिजे आणि ती कोर्टात घेऊन येते. आता जिवंत नानांना कोर्टात बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता निंबाळकर, सयाजी आणि ऐश्वर्या हादरतात. आता ऐश्वर्याने एवढी खटाटोप केलेली असते, DNA टेस्टचे रिपोर्ट चेंज केलेले असतात, पण त्याचा काही उपयोग झालेला नसतो. DNA टेस्टच्या रिपोर्टने तर समजत असतं की ती बॉडी पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे नानांचीच आहे, म्हणजे नाना हे मेलेले आहेत. पण आता जिवंत नाना समोर बघून जज साहेबसुद्धा हादरतात. आता ऋषिकेश लगेच म्हणतो, नाना. सौमित्र आणि अवंतिका नानांच्या जवळ येतात आणि म्हणतात, नाना, वहिनी तुला नाना कुठे सापडले? तेव्हा जानकी म्हणते, आपल्या आउट हाऊसमध्ये होते नाना, मी बोलले होते ना सौमित्र भाऊजी, नाना जिवंत आहेत. आता सौमित्र आपल्या नानांना मिठी मारतो. आता कोर्टामध्ये नाना साक्ष देतात आणि म्हणतात की या ऐश्वर्याने मला किडनॅप केलं होतं, कारण तिचं सत्य मी आता सगळ्यांना सांगणार होतो, म्हणून त्या दिवशी मला किडनॅप केलं. ते ऐकून सयाजी आणि ऐश्वर्या हादरतात. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, कोणतं सत्य? नाना म्हणतात, हिनेच मला जिन्यावरून खाली ढकलून दिलं होतं. आता निंबाळकर खूपच चिडतो आणि सयाजीला म्हणतो, किती किती खोटं बोलणार आहात तुम्ही, मला खोट्याचं खरं करायला सांगितलं, मी अजूनही एकही केस हरलो नव्हतो, आज तुमच्यामुळे मी ही केस हरणार आहे. नाना म्हणतात, या सयाजी इतकाच या ऐश्वर्याचा सुद्धा समान वाटा आहे, या दोघांनाही जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. तर आता जज साहेब हे विचार करत असतात. आता जिवंत नानांना कोर्टात बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. आता केसला वेगळंच वळण मिळालं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.